नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 16 फेब्रुवारीला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेले आहेत रथसप्तमी. रथसप्तमी हा भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी साजरा केला जातो. पुराणानुसार असं म्हटलं जातं की या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरणे पृथ्वीवरती पडली आणि या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने 7 महापापातून मुक्ती मिळते आणि मनुष्य गंभीर रोगापासून सुद्धा मुक्त होतो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाने अवतार घेतला होता आणि सोन्याच्या रथात बसला होता आणि म्हणूनच या दिवसाला अतिशय महत्त्व हे दिलं जातं. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा व दान या गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी आपल्याला सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्याने सर्व पापातून मुक्ती मिळते, तसेच रोग आणि इतर आजारांपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळत असते. त्याचबरोबर दानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तुम्हाला जमेल तेवढे दान तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. हे तुम्ही अन्नदान सुद्धा करू शकतात किंवा धनधान्य, वस्त्रदान सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकतात. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी दुधाला उतू घालण्याची सुद्धा प्रथा आहे. म्हणजे दूध उतू घालायचं असतं आपल्याला. मग एक मातीचं भांडं तुम्हाला घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला दूध भरायचं आहे आणि हे तुम्हाला गॅसवरती किंवा जे कोळशे असतात तर त्या कोळशांवर तुम्हाला हे जे मातीचं भांडं ठेवायचं असतं आणि हे दूध तुम्हाला उतू घालायचं असतं. आणि यानंतर उतू गेल्यानंतर या दुधाचा नैवेद्य आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचा असतो. असं म्हटलं जातं की दूध उतू गेल्यानंतर ज्या दिशेने दूध उतू जातं त्या दिशेने आपली प्रगती होत असते असं म्हटलं जातं. म्हणून घरोघरी दूध हे उतू घालण्याची प्रथा आहे. यामुळे तुम्ही सुद्धा नक्की आपल्या घरामध्ये दूध उतू घाला आणि त्याचा नैवेद्य देवांना तुम्हाला आवर्जून ठेवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला 7 धान्यांची पूजा करायची असते. 7 प्रकारचे धान्य तुम्हाला घ्यायचे आहेत. हे धान्यसुद्धा तुम्हाला जे मातीचे बोळके असतात किंवा तुम्ही प्लेटमध्ये घेतलं तरीसुद्धा चालेल. तर 7 प्रकारचे धान्य घ्यायचे, त्यामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे ते म्हणजे तीळ. पांढरे किंवा काळे तीळसुद्धा तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचे आहेत, कारण रथसप्तमीच्या दिवशी तिळाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर 7 धान्यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही सेवा आणि उपायसुद्धा करायचे आहेत आणि अशी एक वस्तूसुद्धा तुम्हाला या दिवशी घरी घेऊन यायची आहे. जर आपण या दिवशी ही वस्तू आपल्या घरामध्ये खरेदी करून आणली तर घरात धनधान्य, पैसा, संपत्ती, ऐश्वर हे कायम येत राहील आणि आपल्या घरातली गरिबी, दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धीसुद्धा टिकून राहील. अशी ही एक वस्तू आपल्याला घरामध्ये घेऊन यायची आहे. कोणती वस्तू आणायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे देणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायची आहेत. जर तुमच्या घरामध्ये ही वस्तू नसेल तर तुम्हाला आवर्जून घेऊन यायची आहे. ती म्हणजे बघा, आपल्याला 7 घोड्यांचे जे चित्र असतं, 7 धावते घोडे असतात आणि मागे असं सूर्यास्त झालेला असतो. तर अशा पद्धतीचा एक फोटो जो आहे ना तो आपल्याला घरामध्ये घेऊन यायचा आहे. 7 धावती घोडी आणि यानंतर मागे सूर्यास्त झालेलं चित्र असतं, रथ असणारं जे चित्र आहेत, जी पेंटिंग आहेत, जी फोटो आहेत तो आपल्याला खरेदी करायचा नाही. फक्त 7 धावते घोडे आणि मागे सूर्यास्त झालेलं असं चित्र असतं. तर अशा पद्धतीचा एक फोटो आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. तर बघा, तुम्ही बऱ्याच लोकांच्या घरामध्ये हे चित्र म्हणून लावलेलं बघितलेलं असेल. असं म्हणतात की 7 घोड्यांचे जे पेंटिंग असतं ते आपण आपल्या घरात लावलं तर ते खूप शुभ मानलं जातं. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि कुटुंबातील लोकांना प्रगती आणि यश मिळत असतं. त्याचबरोबर हे पेंटिंग आपल्या घरात जर लावलं तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहत असते. 7 क्रमांकाचे विशेष महत्त्व आहे. हा एक भाग्यवान क्रमांक मानला जातो. 7 क्रमांक म्हणजे 7 जो नंबर आहे तर हा अत्यंत शुद्ध आणि पवित्र असल्याबद्दल सांगितलं जातं. इंद्रधनुष्यामध्ये सुद्धा 7 रंग, 7 महासागर, त्याचबरोबर 7 नक्षत्र आणि प्राचीन भारतातील 7 ऋषी आहेत. याशिवाय हिंदू धर्मात लग्न समारंभात सुद्धा वधू आणि वरांनी 7 शपथ घेणे आवश्यक आहे. तर बघा, 7 संख्या ही महत्त्वपूर्ण आहे आणि सकारात्मक आणि शुभ अर्थ या संख्येचा होत असतो. ही 7 घोड्यांची पेंटिंग आपल्या घरामध्ये आणल्यानंतर कोणत्या दिशेने लावावी हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. घरात आणल्यानंतर ही पेंटिंग आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडल्यानंतर समोरच आपल्याला दिसेल अशी ही पेंटिंग आपल्याला लावायची आहे. लावताना घोडे जे आहेत ना ते आतमध्ये प्रवेश करताय अशा दिशेने लावा, बाहेर दिशेने प्रवेश करताय असे लावू नका. जर तुम्ही आतल्या दिशेने प्रवेश करताना ही घोड्याची प्रतिमा लावली तर आपल्या घरामध्ये त्याच प्रकारे धन, धान्य, संपत्ती, पैसा हा येत राहतो. सुख, शांती, सकारात्मक ऊर्जा सुद्धा आपल्या घरामध्ये येत असते. यामुळे अशाच दिशेला हा फोटो लावा. जर तुम्हाला तिथे समोर लावायला जागा नसेल तर तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असते ती अतिशय उत्तम असते. यामुळे तुम्ही या दिशेला सुद्धा हा जो पेंटिंग आहे, हा जो फोटो आहे तर हा लावला जातो. दक्षिण दिशा जी असते ना ती यश आणि प्रसिद्धीसाठी संबंधित असल्यामुळे या दिशेला तुम्ही 7 घोड्यांची पेंटिंग टांगली तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला दक्षिण दिशेला भिंत उपलब्ध नसेल तर तुम्ही घराच्या उत्तर दिशेला सुद्धा ही 7 घोड्यांची पेंटिंग लावू शकतात. तर बघा, तुम्हाला ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या घरामध्ये या रथसप्तमीला खरेदी करून आणायची आहेत. हा दिवस जो असतो तर ही पेंटिंग खरेदी करायला खूप चांगला आणि शुभ मानला जातो. आपल्या घराची भरभरून प्रगती होत असते. यानंतर दुसरी वस्तू तुम्हाला आणायची आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये तांब्या नसेल, ताम्हण नसेल तर ते सुद्धा तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. तुम्हाला एखादी धार्मिक पुस्तक घ्यायची असेल, एखादा ग्रंथ घ्यायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही या दिवशी आणू शकतात. यानंतर तिसरी वस्तू तुम्हाला अतिशय महत्त्वाची घरात घेऊन यायची आहे ती म्हणजे तुळस. जर तुमच्या घरात तुळस नसेल किंवा तुळस खूप सुकलेली आहे, वाळलेली आहे, वाळलेली तुळस ही कधीही घरामध्ये ठेवायची नसते, यामुळे आपल्या घरावरती संकट येण्याची शक्यता असते, घरात नकारात्मक ऊर्जा ही येत असते. यामुळे चुकूनही सुकलेली तुळस किंवा वाळलेली तुळस ही घरामध्ये ठेवू नका. या जागेवरती तुम्ही या रथसप्तमीच्या दिवशी नक्कीच तुळस खरेदी करून आणू शकतात. तुळस घरामध्ये असली तर घरात सकारात्मक ऊर्जा येत असते, घरात सुख शांती समृद्धी नांदत असते, आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते आणि कुटुंबातील व्यक्ती जे असतात त्यांच्यावर कोणतेही वाईट संकट किंवा विघ्न हे येत नाही. यामुळे बघा, आपल्या घरामध्ये जर तुळस नसेल तर आवर्जून खरेदी करून आणा. हा दिवस जो आहे ना तो तुळस खरेदी करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्याचबरोबर बघा, रथसप्तमीच्या दिवशी आपल्या गॅसची पूजा करणं खूप महत्त्वाचं असतं. या दिवशी आपण गॅसची पूजा केली तर आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा माता ही कायमस्वरूपी निवास करते, एका जागी स्थिर राहते. यामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता ही भासत नाही. जर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णाची मूर्ती नसेल तर तुम्हाला आवर्जून या दिवशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करून आणायची आहे किंवा तुम्ही उद्या जरी खरेदी केली तरीसुद्धा चालेल. त्याच दिवशी आणली पाहिजे असं नाही, तुम्ही आदल्या दिवशी सुद्धा आणू शकतात. परंतु या दिवशी गॅसच्या पूजेसोबत अन्नपूर्णा मातेची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. यामुळे अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद हा सदैव आपल्या घरावरती राहील आणि घरामध्ये आपल्याला कसलीही कमतरता भासणार नाही. तर बघा, तुम्हाला सांगितलेल्या ह्या ज्या 2 ते 3 वस्तू आहेत ह्या तुम्हाला घरी खरेदी करून आणायच्या आहेत. ज्यात पहिली वस्तू मी सांगितली ती अतिशय महत्त्वाची आहे, यामुळे तुम्ही आवर्जून ही वस्तू घरी घेऊन या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटूया असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.